ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ADAMA प्रस्तुत करत आहे एक अनोखं, नवीन तसंच स्वस्थता देणारं तणनाशक, तमर. तमर सुरुवातीपासूनच ऊसातील लांब, रुंदपर्णी जातीच्या तणांचं नियंत्रण करतं. तमर नेहमीच तणांशी समर म्हणजेच युद्ध करतो. यामुळेच तमर त्वरित आणि दीर्घकाळ ऊस पिकाला तणांपासून मुक्ती देतो. तमर नेहमीच खत, पाणी आणि अन्य पोषण द्रव्यांना तणांमुळे बर्बाद होणं थांबवतो आणि शिशु अवस्थेपासूनच ऊसाला पूर्ण वाढीसाठी मदत करतो. म्हणजेच तमरचं समर वाढवी पिकांचं वय. तमर दोन प्रकारे पिकांवर परिणाम करतं, पानं आणि जमिनीद्वारे, आणि ऊसावरही सुरक्षित राहतं. तमरचा वापर 2,4-D main सोबत करा, कारण हे मिश्रण ऊसाला मोठ्या तणांपासून नियंत्रित ठेवतं आणि बाकी तणांवरही तत्काळ परिणाम करतं. 1 किलो तमर 1 लिटर 2,4-D main मध्ये 150 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा. लक्षात ठेवण्याच्या गोष्टी: तणांच्या व्यवस्थित नियंत्रणासाठी हे मिश्रण तणांवर तेव्हाच फवारावे जेव्हा तण दोन चार पानांवर असेल. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असावं, म्हणजेच 150 लिटर प्रति एकर. तणनाशकाचा वापर नॅपसॅक स्प्रेअर आणि हर्बिसाइड नोझलनेच करा. तमरचं समर, वाढवी पिकाचं वय.